मला हे फोड का उठत असतात मला माहीत नाही खरंच. इथं बघू शकता तुम्ही, फोड उठलाय. वैताग येतो मला फोड आले की. स्किन चांगली होते होते म्हणजे आणि फोड येतो, स्किन चांगली होते होते म्हणजे आणि फोड येतो. तर आम्ही गावाला जायचं ठरलं आहे, पण कधी जायचं माहीत नाही अजून, फिक्स नाही आहे. तर गावाकडे जायचं ठरल्यानंतर तर तुम्हाला नंतर व्लॉगमध्ये दिसेलच. व्लॉग मी कंटिन्यू घालायचा विचार करेन गावाकडे गेल्यावर पण. तर बघूया, कारण का खूप दिवसांनी गावाकडे चाललो आहे. आणि बुशा करणार आहेस ने? हां, काजू खा लवकर लवकर, बुशा करूया. हां, बुशा करून झोपून उठा, नंतर मग आजीला आणि माशी आजीला व्हिडिओ कॉल करूया. हां हां, ओके. काय करणार? काय घाबरवतोस मला? हां, घाबरवतोय. हं? थांब थांब, पडशील, थांब. उतर, हळू उतर, पडशील बाबू. चुळबुळ चुळबुळ चुळबुळ, नुसता चुळबुळ बाळाची म्हणजे. 2 मिनिट शांत नाही, होय की नाही बाळा? हा, शांत राहायचं नाही, होय ना? हा, एक मिनिट जरा शांत राहा. किती चुळबुळ ते कपड्यात ना, वा, धुतलेले कपडे ते बाजूला हो, पाय घाण आहेत तुझे. पडलं पडलं, दुबुक दुबुक, कसं दुबुक. हे लागेल बाळा हे. चलो बाय कर, उद्या भेटूया म्हण, उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया, बाय म्हण, बोल बाय बाय म्हण, बोल की लवकर बोल, बाय सांगतो आणि बोल, तसं सांगतो आणि बोल. कसं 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 केलं सांग तू पहिले, दाखव दाखव कसं केलंस ना तिथं कसं केलं, कसं केलं, कसं केलंस? तसं नाही, आता आईला कसं केलंस, आईला कसं केलंस, छान छान कसं केलंस आईला? हं? हो.
आत्ता वाजले आहेत 8:45 रात्रीचे आणि सगळी कामं आवरली आहेत. तर बाळाचे बाबा खाली आले होते, ते केस कटिंग करायला गेले. मग त्यांच्याबरोबर समर्थ पण, मी पण येणार म्हटलं, मग त्यांच्याबरोबरच गेला. तर मी वरती आले. तर आता दाबेली आणलेली आहे, आल्यानंतर खायचं. आणि सध्या मी मग काय केलं, कोथिंबीर नव्हती घरामध्ये, ती आणली आणि मिरच्या आणलेत आणि छोटी छोटी वांगी आणलेत. तुम्ही बघू शकता एकदम छोटी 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 वांगी आहेत मस्त अशी. तर त्याचं वांग मसाला किंवा काहीतरी करायचा विचार करते. जास्त भाजी आणली नाही मी आता, कारण का परवा आणून ठेवली होती सगळी वांगी, छान दिसली मला म्हणून, ताजी एकदम फ्रेश अशी दिसली म्हणून मग घेतली. छोटी छोटी मस्त आहेत एकदम. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि तुम्ही बघू शकता मी वरण रेडी आहे, वरण रेडी आहे आपलं. भात पण रेडी आहे. भाजी एवढी करायची आहे, काहीतरी भाजी करते मस्तपैकी आणि ठेचा करते आज. आज जमलं तर आज करते, नाही तर उद्या सकाळी करते. ॲटलिस्ट 11ला जरी झोपलो ना तरी पण लवकर उठलं तर काय वाटत नाही. आम्ही बाळ आता सध्या तरी 1 वाजेपर्यंत जागीच राहिला, आठवडा झाला. आणि खोकल्यामुळं पण त्याला थोडं मध्ये मध्ये त्रास होते. तर सकाळ 1ला झोपायचं आणि मध्ये मध्ये उठायचं आणि परत मग सकाळी झोप लागली की लवकर उठायलाच होत नाही आहे, त्यामुळं थोडं प्रॉब्लेम होतं आहे. आणि मग गडबडीमध्ये ती व्हिडिओ शूट वगैरे राहून जातं. सकाळचं थोडं रेसिपीज वगैरे दाखवायचं म्हटलं तर भाजीची वगैरे. आणि सकाळचंच मी जास्ती करून भाज्या करते आणि संध्याकाळची नॉर्मलच कांदा टोमॅटो घालून भाजी करत असते. सकाळचं काहीतरी छान करत असते. तर उद्या लवकर उठेन मे बी. आज लवकर आवरून लवकर झोपायचा विचार आहे, बघू. आणि उद्या सकाळी जर मला वेळ मिळाला तर नक्की रेसिपी दाखवेन. वांगा मसाला किंवा वांग्याचं काहीतरी असं भरून काहीतरी करेन छान असं. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते. तोपर्यंत take care, bye, thank you so much for watching, bye.